मित्रांनो, पहिला जाळा ओढायला घेतल्यानंतर पहिलाच आधी एक तडपडीत एकदम जबरदस्त कडक साईजचा पापलेट आपल्याला भेटलाय. भारी, एकदम भारी वाटला. तर मित्रांनो, आता मी आहे सर्जेकोटच्या जेटीवर. तर मित्रांनो, रात्रीचे तीन वाजलेत आणि एवढ्या रात्री आम्ही पापलेटच्या मासेमारीसाठी जातोय. माझा मित्र जो आहे तळाशील गावातनं मला नेण्यासाठी इथपर्यंत येणार आहे आणि त्यानंतर आपण समुद्रामध्ये जाणार आहोत. तर हा प्रवास आजचा कसा होणार आहे खरोखर तुम्हाला बघायला मजा येईल अशी आशा करतो आणि व्हिडिओला चालू करतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे खास करून स्पेशली पापलेट मासेमारीचा. तर व्हिडिओ लवकरात लवकर चालू करतो, पण त्यापूर्वी जर नवीन कोण आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकीच्यांनी लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, ह्या ज्या लाईट फिट आहेत ना सध्या, ती दिवाळीची लाईटिंग नाही आहे. ह्या बोटींवरती आमच्या सिग्नल लाईट आहेत, जेणेकरून लांबून समजलं पाहिजे की इथे बोट आहे किंवा आपण जेव्हा जाळी मारतो त्याला ही सिग्नल लाईट लावली जाते. तर या सगळ्या छोट्या बोटी आहेत आणि या साईडला दाखवतो, या साईडला हे बघा, या साईडला या मोठ्या बोटी असतात सगळ्या. या आमची जेटीलाच लावलेल्या आहेत. सध्या लो टाईड आहे त्याच्यामुळे खूप खाली दिसतील. या सगळ्या मोठ्या बोटी आहेत फिशिंगच्या, ट्रॉलिंग फिशिंगच्या. ही बोट आहे ती मागे आम्ही पार्टी केली होती वसंत आडकर, त्या वसंत आडकरांची ही बोट आहे येल्लो कॅबिनवाली. आणि आहेत बाकी पुढे जाईन जाईन तसं काहीतरी दाखवण्याचा नवीन प्रयत्न करेन नक्कीच. कंटिन्यू राहा, स्किप करून बघू नका, जेणेकरून अर्धवट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. फायनली आपली बोट आली आहे आणि विठ्ठलने मला पिकअप केलं सर्जेकोट जेटीवरनं. आता आपण समुद्रामध्ये जाणार आहोत, पण त्या अगोदर देवाला नारळ अर्पण करणार आहोत, कारण आज आमचा पहिलाच दिवस आहे, विठ्ठलचा पण पहिलाच दिवस आहे आणि पहिल्यांदाच बोट जेव्हा समुद्रामध्ये जाते तेव्हा एक आमच्यामध्ये परंपरा आहे की देवाला नारळ अर्पण करूनच नंतर मग पुढे जायचं असेल. तर आता तो पुढे आहे, तो नारळ देण्याचं काम करतोय आणि नंतर आपण समुद्रामध्ये एंटर करणार आहोत. पहिली जाळी मारलेलीच आपण पापलेटसाठी, हे बघा, आणि ह्या याला रिंग्स म्हणतात, या व्यवस्थित लावाव्या लागतात, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा पुढील जाळी मारतो ना तेव्हा पण त्या शिस्तीत आपल्या हातामध्ये येतील, तेव्हा जास्त त्रास होता कामा नये म्हणून. या ज्या रिंग्स असतात त्या आपण घरीही बनवू शकतो. एक गोल डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सिमेंट घालायचं आणि त्याचा बरोबर शिक्का काढायचा असतो. नंतर मग त्याला आतमधून होल मारला की झालं, मग व्यवस्थित काम होतं. आता आपण थोडा वेळ बसून लगेचच जाळी ओढायला घेणार आहोत. तर पहिलंच आपल्याला काहीतरी कुठला तरी एक छोटासा मासा मिळाला आहे. रात्रीचा वेळ असल्यामुळे एवढा क्लिअर दिसत नाही आहे, तरी पण थोडासा झूम करून दाखवतो. माझ्या मते सौंदाळा असेल हा.
बघूया. तर मित्रांनो, ही आहे आचऱ्याची बत्ती. ज्या बत्तीसाठी मी व्हिडिओ बनवला होता ना, ही डार्क जी पेटे ना, ती आचऱ्याची बत्ती आहे. आणि आमच्या समुद्रातली बत्ती दाखवायला ती बत्ती कॅमेरामध्ये पण आली नसती, एवढी छोटी आहे, कारण ती आम्ही श्रमिक मच्छीमारांनी बसवलेली बत्ती आहे. तर आता पुन्हा एकदा जाळी मारून झालीत आणि परत एकदा ओढूया, बघूया काय मिळतंय ते. थोडा वेळ बाट बघण्या पलीकडे आपण काय करू शकत नाही. आपला कॅप्टन विठ्ठल. तर जाळी ओढता ओढता मध्येच आपल्याला एक कोळंबी पण मिळाली आहे आणि चांगल्या साईजची आहे, मस्त आहे बघा, आणि जिवंत आहे एकदम, ताजी फडफडीत. हा एक बाळा पण मिळाला आहे. आणि जाळी ओढण्याचं काम चालू आहे मित्रांनो. जवळपास सात ते आठ वेळा आम्ही जाळी मारणार आहोत. जोपर्यंत आपल्याला कुठे पापलेट जास्त प्रमाणात मिळेल तिथे आपण संपूर्ण जाळीनंतर मारून देणार आहोत. पण अजूनपर्यंत किरकोळ पापलेट भेटलेले आहे, म्हणजे दोन ते तीनच पीस आपल्याला फक्त भेटलेले आहेत. तर बघूया आता पुढे पुढे जाऊन आपल्याला अजून किती मासे मिळत आहेत. मित्रांनो, मी तीन वाजता उठलो होतो आणि हे जे दोघे आहेत ना, विठ्ठल आणि त्याचा जो मित्र आहे, ते अडीच वाजता उठले होते. कशाला? धंदा करण्यासाठी, बाहेर जाण्यासाठी, समुद्रामध्ये जाण्यासाठी. तर एवढी मेहनत मित्रांनो करावी लागते. आता आम्ही घरी किती वाजता जाऊ हे आम्हाला अजूनपर्यंत माहिती नाही. पण इथे एक खेकडा मिळाला आहे, सुंदर मस्त एकदम, खरोखरच मोठ्या साईजचा खेकडा आहे. आपण बघू शकता त्याच्या हातामध्ये. एकदा पुन्हा एकदा दाखवतो. एक नंबर, खूप भारी आहे. आणि हा मी आज घरी घेऊन जाणार. त्याच्या पाठोपाठ काहीतरी एक मासा मिळाला आहे, बघूया. विठ्ठलने डायरेक्ट बाहेर फेकून दिला यार त्याला. छोटे मासे असतात ते आम्ही घेत नाही, ते समुद्रामध्ये परत सोडतो, जिवंत असतील तर. वेल अँड गुड. समोर एक परत एक पापलेट मिळाले, भारी जबरदस्त. वा, थोडं बरं वाटलं. आणि पापलेटची साईज बघा ना, काय जबरदस्त साईज आहे. जवळपास अर्ध्या किलोचं पापलेट असेल ते, अर्ध्या किलोचं शंभर टक्के, कारण ब्लॅक पापलेट आहे, वजनशीर असतं आणि खूप भारी वाटलं मला आता, जबरदस्त. व्हिडिओ आवडला असेल ना आतापर्यंत नक्की लाईक करा. जाळी ओढून पण झालीत आपली आणि शेवटच्या एंडिंगला ते पापलेट आपल्याला भेटलंय. शेवटी मित्रांनो, हा नशिबाचा पण खेळ आहे, आपल्या मेहनतीवर पण खेळ आहे. पूर्ण मच्छीमारी धंदाच असा आहे. आम्ही पुन्हा एकदा जाळी मारलीत आणि आता बघणार आहोत की आपल्याला अजून काय मिळते ते. आता या जाळ्याला अपेक्षा आहे, कारण मगाशी एक पापलेट आपल्याला भेटलं होतं, त्याच जागेवरती आम्ही परत मारली जाळी. आता बघूया या जाळ्यामध्ये आपल्याला किती पापलेट मिळत आहेत ते. मासे मिळत राहिले ना की जाळी ओढायला पण मजा येते, नंतर कंटाळा येत नाही. जर सलग चार पाच वेळा आपण जाळी मारतोय आणि काहीच आपल्याला मिळालं नाही तर मग थोडंसं कुठेतरी असं बोरिंग वाटतं, कुठेतरी ऑकवर्ड फिलिंग वाटतं. कारण आपण आता आम्ही जवळपास दीड तासाचं अंतर कापून पुढे आलो आहे, म्हणजे आचरा मालवण ते आचरा आपण अंतर बघू शकता, वाया समुद्रामार्गे आपण आलो आहे. आणि एवढ्या लांब येऊन जर काहीच हाताला लागलं नाही तर मग पूर्ण मेहनत व्यर्थ आहे, सकाळी उठलेलं व्यर्थ आहे, जागरण तर आहे, त्याशिवाय ते इंधन खर्च असतो. या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी असतात मित्रांनो, त्या सांभाळाव्या लागतात मच्छीमारी धंदा म्हटल्यानंतर.
आताच्या जाळ्याला आम्हाला काहीच नाही मिळालं, म्हणून अजून पुढे जातोय आणि अजून पुढे जाऊन असेच प्रयत्न आम्ही करणार आहोत की कुठे ना कुठेतरी आपल्याला पापलेट मिळेल, ही आशा सगळ्यांच्या मनात आहे. तर पुन्हा एकदा जाळी मारून परत ओढायला आपण घेतली आहेत आणि आता हा बघूया या जाळ्याला किती पापलेट आपल्याला मिळत आहेत ते. हा तुम्ही बघितलात ना लाईव्ह, आता समोर माझ्या सुरुवातीलाच एक पापलेट मिळाले, म्हणजे या मागावरती या जाळ्यांवरती शंभर टक्के पापलेट मिळेल अशी अपेक्षा. आता बघूया पुढे पुढे जाऊन अजून मजा येणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. मित्रांनो आवडला असेल तर नक्की लाईक करून आम्हाला प्रोत्साहन द्या फक्त बस. बघू शकता केवढ्या मोठ्या साईजचं पापलेट आहे, जबरदस्त. आतापर्यंत तीन ते चार पापलेट फक्त मिळालेत आणि खूप सुपर साईज आहे मित्रांनो. आणि सकाळ पण झाली बघा, सकाळची तांबूस म्हणतात ना, सकाळच्या तामशीबरोबर मासा मिळतो तो महत्त्वाचा. ती सकाळची तांबूस आता लागलेली आहे. बघूया आता या तामशीबरोबर आपल्याला अजून कुठले कुठले मासे मिळत आहेत ते. आता खरी व्हिडिओमध्ये मजा येणार आहे. तर मित्रांनो फायनली झेंडा सोडलेला आहे पाण्यामध्ये, म्हणजे त्याला एक जाळं याला बांधलेलं आहे आणि आम्ही पुढे जाऊन ट्राय करणार आहोत की अजून आपल्याला पापलेट मिळत आहेत का. तर नक्कीच व्हिडिओमध्ये कंटिन्युअसली राहा. आतापर्यंत तुम्ही राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आहेत. तर अर्धी जाळी आपली मारून आम्ही थांबलोय आणि इथे आता आपण ट्राय करूया की आपल्याला काय मिळतंय ते. तर इथे आपल्याला पापलेट मिळाले तर परत इथेच जाळं आपण मारू, नाहीतर मग तेवढ्याला आपल्याला लगेच जावं लागेल. सुरुवातीलाच बघा एक कोलंबी भेटली आणि मस्त सुंदर साईजची आहे बघा. हातामध्ये बघून तुम्हाला अंदाज येत असेल, एकदा परत दाखवतो. मस्त आहे बघा, एकदम जिवंत. छोटे मोठे मासे मिळत असतात पण मध्ये मध्ये व्हिडिओ करायला मिळत नाही. याचं कारण मध्ये मध्ये विठ्ठल जाळी ओढतो, मध्ये मध्ये मी जाळी ओढतो. मी ओढत असताना विठ्ठल मशीनवरती असतो, इंजिन मशीनवरती. कारण आपण जर किनारा लगत आलो तर लाटांचा वेग वाढतो, लाटांचं उंची वाढते. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टीची दक्षता घेऊन आम्ही एकमेकांना मॅनेज करून व्हिडिओ पण बनवतोय. तर हा बघा, हा आत्ता भेटलेला फ्रेश पापलेट आहे मित्रांनो, बघा ना, जबरदस्त आणि मोठी साईज आहे. मगाशी मी बोलल्याप्रमाणे खरोखरच खूप मोठी साईज आपल्याला मिळाली. जेवढे आता पीस मिळालेत ना सगळे मोठे मिळाले. आपल्या बोटचा कॅप्टन एकदम खुश दिसतोय कारण चार पाच मोठे पापलेट मिळालेत आतापर्यंत आणि पुढे आपल्याला बघायचं आहे. एकदा फायनली झलक दाखवतो आपल्याला काय काय मिळाले ते. डोमा वगैरे मिळालेत इथे बघा. आणि तुम्हाला पापलेट बघायचं होतं ना, हे बघा, हे ब्लॅक पापलेट आहे, खूप सुंदर, मस्त मजा आली.
छोट्या मोठ्या बोटी असतात. आज पापलेट खूप कमी आहे, काल खूप मिळालं होतं म्हणून आम्ही आलो होतो आज, पण आज खूप कमी आहे. कशावरून समजतंय की या बोटी कंटिन्युअसली ट्रॅव्हल करतात, म्हणजे शोधतात. आम्ही कसे मारत मारत शोधत शोधत आलो होतो इथपर्यंत, तसे ते पण शोधतायत. आता पुन्हा एकदा शेवटचं जाळं मारलेलं आहे, बघूया. आता या जाळ्याला आम्हाला अपेक्षा आहे की जरी पापलेट नाही मिळालं तरी या जाळ्याला सौंदळा किंवा धोमा किंवा इतर मासे आपल्याला खेकडे वगैरे शंभर टक्के मिळतील. आणि ह्या बघा इथे एक खेकडा मिळाला आहे, लाईव्ह तुम्हाला दाखवतो सगळं. आणि मित्रांनो फायनली आपला आता परतीचा प्रवास चालू झाला आहे. आता विठ्ठल बघूया कुठे तर मध्यस्थाला वाटलं तर नक्कीच आपण एखादा माग मारू, नाहीतर मग डायरेक्टली घरी जाऊ. तर आम्ही इथे बघायला थांबलोय की यांना काय मिळतंय का, तर मिळालं तर आपण परत मारू. हा बघा, हा आमचा सुवर्णकडा सर्जेकोट, आम्ही एवढ्या जवळ आहोत बघा ना. आणि मित्रांनो लास्ट टाइम जो आपण व्हिडिओ बघितला होता ना माझा, याला जबाबदार कोण, तो याच समोर जी बत्ती दिसते ना आपल्याला, त्याच बत्तीवरनं बनवलेल्या आहे. मित्रांनो व्हिडिओला जबरदस्त सपोर्ट तुम्ही दिलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार आहे. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच मासेमारी संबंधित तुम्हाला व्हिडिओ कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.